आज या ठिकाणी आपल्या SK international कॅम्पसमध्ये भाऊंचे सहकारी मित्र, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी कवठेपिरान गावचे सरपंच आदरणीय भीमराव अण्णा यांचा रयत क्रांती संघटनेमध्ये प्रवेश, एक अतिशय चांगला असा कार्यक्रम आपल्या ह्या संकुलामध्ये आज पार होतोय. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपले रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, विधान परिषदेचे आमदार आदरणीय सदाभाऊ खोत, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय भीमराव अण्णा, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते, आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले ते LS Patil, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय प्रकाश कोळी सर, आदरणीय आमचे बंधुतुल्य मित्र जिल्हा अध्यक्ष विनायक भाऊ जाधव, दुसरे सांगली जिल्ह्याचे पश्चिम विभागाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय सुदर्शन पाटील, युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय लालासोभाऊ धुमाळ, आदरणीय प्रशांतभाऊ पाटील, आदरणीय DK तात्या, या ठिकाणी आमचे उपस्थित असणारे आदरणीय बजरंगभाऊ भोसले, रयतचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय शशिकांत भाऊ शेळके आणि या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे अण्णांच्या सोबत आलेले त्यांचे चिरंजीव आमचे मित्र आदरणीय शंभूराजे, आदरणीय या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे तानाजी जगताप आहेत, सर्व पत्रकार या ठिकाणी रयतचे आलेले तालुक्यातून आमचे येडे मच्छिंद्रचे डेप्युटी सरपंच सचिन पाटील, DM More, या ठिकाणी असणारे बावचीचे आमचे आलेले सर्व सहकारी मित्र आणि अण्णासोबत आलेले सर्वच त्यांच्या गावातील तसेच पंचकृषीतील मिरज विभागातून आलेले, वाळवा तालुक्यातून हे अण्णांचे काही मित्र सवंगडी या ठिकाणी आलेत. त्या सगळ्यांचं मी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आपल्या या संकुलामध्ये मनापासून स्वागत करतो. आज एक चांगला असा निर्णय या ठिकाणी अण्णांनी घेतलाय. मुळामध्ये आता प्रकाश भाऊ म्हणले ते एकदम बरोबर आहे की भरपूर ठिकाणी त्या ठिकाणी अण्णांचा आपण बघतोय की वापर झाला, अशी भावना प्रकाश भाऊ तुमच्या मनात येते, पण अण्णांच्या येते का नाही मला माहित नाही. पण मी तसं अण्णा म्हणणार नाही की वापर झाला, कारण ज्या त्यावेळी तो तुमचा निर्णय असणार तुमच्या राजकीय पटलावरती, सामाजिक पटलावरती, त्यामुळे तुम्हाला जिथं तिथं वेगवेगळे नवनवीन अनुभव काही माणसांकडून आले असतील.
पण आज समाजामध्ये फिरताना, राजकारण करताना त्यांनी ओळखलं की बाबा आता कुठेतरी आपण एक चळवळीचा वसा घेऊन पुढे गेलं पाहिजे. कारण ज्यावेळी ते सरपंच होते त्यावेळी आदरणीय पोपटराव पवार असतील, आदरणीय पेरे पाटील असतील, जसं त्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव गणलं जायचं तसं त्या काळामध्ये आदरणीय भीमराव अण्णांचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलं जायचं. आणि त्यांनी एक मोहीम त्यावेळी आखली की आपल्याला या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श सरपंच म्हणून पुढे येताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जायचं, खेडोपाडी जायचं आणि एक चांगली दिशा, एक चांगला विकास महाराष्ट्राचा या महाराष्ट्रामध्ये पुढे न्यायचा. आणि ती चळवळ त्यांची काय कारणास्तव काही गोष्टींमुळे त्या ठिकाणी बंद झाली. पण त्याच भावनेतनं त्यांनी भाऊंच्या बरोबर त्यांचे एक 20 ते 25 वर्षाचं एक मैत्रीचं चांगलं नातं, चांगले संबंध त्या ठिकाणी त्या दोघांनी जोडलेले आहेत. आणि त्या माध्यमातून अण्णांनी आता ठरवलं की बाबा मला चळवळीत काम करायचं आहे. पाठीमागच्या 7-8 दिवसापूर्वी अण्णा भाऊंसोबत लातूरच्या दौऱ्यावरती गेले आणि लातूरच्या दौऱ्यावर जात असताना ते सांगोला, सोलापूर, पंढरपूर करून पुढे गेले. जसं अण्णांना कळालं की बाबा चळवळीत काम करण्याची एक मजा वेगळी आहे, कारण चळवळ ही मनाला काम करताना आनंद देते आणि चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवताना स्वतःची सुद्धा एक चांगली जडणघडण होत असते. मला अण्णा काही गोष्टी चळवळीच्या माध्यमातून तुम्हाला सांगायच्या आहेत. मी आता भाऊंच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये, पाक उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश असेल, कोकण असेल, सगळ्या भागांमध्ये फिरतोय. आणि मग मला तिथल्या लोकांच्या अडीअडचणी, तिथल्या लोकांच्या व्यथा, तिथल्या लोकांचे प्रश्न जाणून घेताना आणि ते प्रश्न सोडवताना मनापासून अतिशय भारी वाटतं. म्हणजे मी आता बघा चळवळीच्या माध्यमातून फिरतोय. पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही फिरत असताना पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये एक प्रश्न आहे की तिथं त्या ठिकाणी भामा आसखेड नावाचं एक अण्णा धरण आहे. त्या ठिकाणी दुसरं एक धरण आहे, चाक समान त्या धरणाला नाव आहे. चाक समान आणि दुसरं भामा आसखेड यांचा विषय असा आहे की धरण बांधली गेली, त्या ठिकाणी त्या गावातनी कॅनोल झाली आणि जवळपास 30 ते 35 गावांच्या लोकांच्या जमिनी शासनानं अक्वायर करून घेतल्या. कारण का तर आम्ही तुम्हाला पाणी देतो, पण धरण बांधल्यापासून आजपर्यंत त्या 25 ते 30 गावांमध्ये पाण्याचा एक थेंब गेलेला नाही, एक थेंब गेलेला नाही. तिथला लोकलचा प्रतिनिधी जो आमदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, खासदार असेल, तो तो प्रश्न ताकदीनं पुढे न्यायला तयार नाही, कारण त्यांच्या ज्या जागा सरकारनं घेतल्या त्या जागा काही लोकांनी सरकारकडनं आता काबीज करून घेतल्या आणि तिथं गुंठेवारीवरती ते विकायला लागले. आणि ते सगळे गुंठा मंत्री झाल्यामुळं त्यांच्या विरोधात तिथला राजकीय पुढारी कुठलाही पुढाकार घ्यायला तयार नाही. म्हणजे बघा, त्यांना पाणी अजिबात मिळालं नाही, पण त्यांच्या जमिनी घेतल्या. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही धरण बांधलंसा, आमच्या जमिनीतनं कॅनॉल नेलेसा, तर त्या कॅनॉलला तरी पाणी यायला पाहिजे होतं. पण कॅनॉल रद्द केले, निम्म्यात आता कॅनॉल थांबल्यात, पण जमिनी मात्र अक्वायर केल्यात तात्या. आणि त्या जमिनीवरती शिक्का आता शासनाचे आहेत, जमिनी शासनाकडे आहेत. आणि
पकडायचं, जमीन द्यायची, नंतर त्याच्याकडनं ही घेते ती गुंठ.
बरोबर, पुनर्वसनकडनं गुंठेवारीची लोक जमीन विकत घ्यायला लागल्यात आणि गुंठ्यानं आता ती जमीन विकायला लागल्यात लोकांना. मग तो लढा कोण पुढे न्यायला तयार नव्हतं, पण तो लढा भाऊंनी हातात घेतला आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एका एका माणसाचा आज वय 70-75 आहे. कुठल्याही कार्यक्रमात ती 100-200 माणसं, 300 माणसं आपण बोलवली की येतात, पण कुठल्याच नेत्यानं तो लढा पुढे नेला नाही. पण तो सदाभाऊंनी लढा पुढे नेला आणि पहिल्यांदा त्या माणसांना मंत्रालयात, त्यांच्या उभ्या आयुष्यात तिने मंत्रालय बघितलं नाही, त्यांना मंत्रालयात नेलं, मंत्र्यांसोबत बसून त्या ठिकाणी बैठक घेतली आणि तो विषय आज कुठेतरी बऱ्यापैकी त्या ठिकाणी निकालात पुढे जात आहे. त्याचं उत्तर, तो प्रश्न कसा सुटेल हे महत्वाचं नाही, महत्वाचं आहे त्या प्रश्नाला कुणीतरी हात घालणं, हात घालून तो प्रश्न सोडवणं. आणि हे हात घालणं शिकवतो कोणतरी, हे शिकवती चळवळ. आणि म्हणून चळवळीतनं आपण जर असं महाराष्ट्रामध्ये फिरलो तर चळवळीच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे समाजातले प्रश्न दिसतील आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी अण्णा आपण आता काम केलं पाहिजे. हा एक प्रश्न झाला. असे मी त्या प्रश्नासाठी आम्ही सगळे मनापासून त्या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. परवा दिवशी त्यातला एक वयस्कर माणूस होता, भाषणात बोलता बोलता म्हणला की हा प्रश्न काय झाला तरी सदाभाऊंच्याकडनं आम्हाला सुटला पाहिजे, तोपर्यंत माझा मृत्यू झाल्यावर स्मशानभूमीत काय कावळा नैवेद्य शिवणार नाही, कारण आमचा जीव त्या जमिनीत गुंतलाय, आम्हाला गंडवलं, सरकारनं फसवलं. जमिनी घेताना म्हणले की तुम्हाला पाणी देतो, पण पाणी दिलेलं नाही. आणि ह्यासाठी कोण आज लढा तिथला लोकलचा नेता तयार करायला तयार नाही, कारण त्याला निवडणुकीत येणारी पैशांची रसद हे गुंठा मंत्री त्यांना पुरवत आहेत. पण हा साधा माणसांचा, बहुजनांचा, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी जनतेचा प्रश्न घेऊन या महाराष्ट्रामध्ये भाऊ पुढे जात आहेत आणि तीच चळवळ खऱ्या अर्थानं भाऊंच्या माध्यमातून मला सोडवायला मिळते, याचा आज मला सार्थ अभिमान वाटतो. आणि म्हणून मी तुम्हाला प्रकाश भाऊ सांगतो की मला कुठलं पद नको आहे, माझी आज इच्छा नाहीये. महामंडळ वगैरे चुकून मिळालं तर भाऊ तुम्ही एखाद्या साध्या कार्यकर्त्याला द्या, मला अजिबात नको आहे.
मला महामंडळ नको आहे. आज डीपीडीसीचं पद आलं, ते सुद्धा भाऊने अमोलदादांना आम्ही शब्द दिलता, तुम्हाला घेताना काहीतरी देऊ. आज अमोल पाटलांना आम्ही डीपीडीसीचं तात्या दिलं, नाहीतर मीच माझ्याकडे घेतलं असतं, पण मी घेतलं नाही. मला काय जण म्हणले, तू सागर का ते पद घेतलं नाहीस? मी म्हंटलो, अरे मला पदाची गरज काय? मी महाराष्ट्रात फिरताना माझ्या पाठीवर जो सदाभाऊ नावाचा ब्रँड आहे तोच माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पद आहे. मी भाऊंच्या नावाचा ब्रँड वापरून मग मी ठरवायचं आहे की माझं आयुष्य मी कसं तयार करायचं. मला मुळामध्ये तो ब्रँड मिळालाय, तो नशिबानं दुसऱ्याला नाही. मी त्यांच्या पोटाला जन्माला आलो, हाच माझा आयुष्यातला सगळ्यात मोठा ब्रँड आहे आणि तो 100% मी चांगला सार्थ त्या ठिकाणी लावल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण मी गेलो बीडला, बीडला गेल्यावर तिथे एक मला प्रश्न जाणवला की बीड दिसताना गाव शहर मोठं आहे, पण तसं मुळामध्ये ते आपल्या इस्लामपूर सारखं सुद्धा डेव्हलप नाहीये, अतिशय साधा आहे. बीडच्या आजूबाजूला राहणारी सगळी माणसं ही कामगार मंडळ आहेत. तर तिथल्या माणसांचा एक प्रश्न होता, ती गेली कित्येक दिवस अशीच काम करतायत. आम्ही ज्या ठिकाणी सभा घेतली ती माणसं सगळी माणसं ती फरशीच्या दुकानात, टाईलच्या दुकानात कामाला आहेत आणि त्यांचा अजून माताडी कामगार म्हणून नोंदणी झालेली नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा माताडी कामगार म्हणून आम्हाला नोंदणी करायची आहे, कारण एका कामगाराच्या पायावरती फरशी पडली आणि पाय फाटला, त्याला दवाखान्यात नेला, पण आम्हाला कुठलीही स्कीम मिळाली नाही, काही मिळालं नाही आम्हाला, कारण आम्ही कामगार म्हणून आमची नोंदणी झाली नव्हती. मग आम्ही लगेच तिथनं आमचे मित्र संदीप पाटोळे यांना फोन लावला, जे कामगारचं काम करतात त्यांना विचारलं की बाबा यांची नोंदणी कशी करायची, तर ते म्हणले सागरभाऊ माताडी कामगारांची नोंदणी वेगळी असते ना, आम्ही जी संघटना कामगारांची करतोय ती वेगळी आहे, पण प्रत्येक जिल्ह्याला कामगार आयुक्तांच्या ठिकाणी माताडीचं सुद्धा ऑफिस असतं, तुम्ही त्या माताडी ऑफिसशी संपर्क साधा. मग आपण तिथले जिल्ह्याचे जे मी आयुक्त आहेत कामगारांचे त्यांना फोन लावला, त्यांच्याकडनं मी तिथल्या बीड जिल्ह्याच्या कामगार आयुक्तांचा नंबर घेतला, तिथं नाव त्यांचं मुंडे आहे, त्यांना फोन झाला, ते म्हणले की तुम्ही सागरभाऊ ती माणसं लावून द्या, आपण सगळ्यांची त्या ठिकाणी माताडी कामगार म्हणून नोंदणी करून टाकू. मग बघा ती काम करतात माणसं 20, 25, 30 वर्ष झालं, पण त्यांनाही कळालं नाही. मग कुठलाही नेता आला काय आला त्याच्यासमोर म्हटले बोलून आम्ही थकलो, येतोय आणि निघून जातोय. आज बीडवरती लक्ष देण्याची का गरज आहे, कारण तिथला मतदारसंघ पण असा आहे की फक्त 1,500 मतांना तिथला आमदार निवडून आलाय. 1,500. आपण जर संपर्क ठेवला, ताकद वाढवली तर भविष्यात तिथं आपले 10-15 हजार मतदान तयार झालं तर भविष्याच्या काळात बीडमध्ये त्या ठिकाणी आपण किंग मेकरची भूमिका त्या ठिकाणी निभावू शकतो. पण त्यासाठी चळवळ उभावी करावी लागेल, त्यासाठी लोकांचे प्रश्न सोडवावे लागतील. जसं साने गुरुजींनी आपलं जे पंढरपूरचं विठोबाचं मंदिर आहे, हे विठोबाचं मंदिर सुद्धा लक्षात ठेवा, तिथल्या बडव्यांनी 1947 पर्यंत फक्त ठरवलेलं की तिथं उच्चवर्णीय लोकच येतील आणि देवाचं दर्शन घेतील, बाकी कुठल्याही इतर समाजाला, मराठा सोडून ब्राह्मण सोडून इतर कुठल्याही समाजाला आपल्या विठ्ठलाचं मंदिराचं दार खुलं होणार नाही. पण त्यासाठी 1947 ला लढा दिला साने गुरुजींनी. साने गुरुजींनी ठरवलं की अरे तुम्ही कोण बडवे, तुम्ही कोण लागून गेला देवाचं दार झाकणारे, हे देवाचं दार सगळ्या समाजासाठी उघडं झालं पाहिजे. म्हणून साने गुरुजींनी या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी मोहीम आखली आणि जवळपास 400 गावात जाऊन सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी 10 दिवसाचं अन्न त्याग आंदोलन केलं, सरकारला झुकावं लागलं. आणि मग 1947 ला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर माझा बहुजन समाज त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं विठ्ठलाचं दार 1947 ला उघडलं आणि तिथून पुढे सगळा समाज त्या ठिकाणी लक्षात ठेवा आज जाऊन तिथं दर्शन घेतोय. ह्या अशा लढाई घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आता एक आज कार्यक्रमाच्या निमित्तानं अण्णा भाऊ म्हणले, वेगवेगळ्या भाऊनी मोहिमा सांगितल्या, पण मला एक सांगायचंय, आपण आता महाराष्ट्रभर एक मोहीम घेऊन पुढे जायचंय. एक अशी मोहीम पुढे न्यायची आपल्याला की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं 12 बोलतेदारांना 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं आणि ह्या हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक चांगलं स्मारक ह्या महाराष्ट्रात झालं पाहिजे. त्याच्यावरती गेली 10 वर्ष आपण बघतोय राजकारण चाललंय, कोण म्हणतंय समुद्रात करतो, कोण म्हणतंय समुद्राच्या बाहेर करतो. आम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की भविष्यामध्ये आमची जी पिढी येणार आहे त्या पिढीला आदर्श मिळाला पाहिजे. इतर राज्यातली लोक येतात, देशातली लोक येतात, इतर जगातली लोक येतात. जगातली लोक एका ठिकाणी जाऊन महाराष्ट्र हा घडला कसा, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या विरोधामध्ये, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढाई कशी दिली, हे सगळं ज्ञान एका ठिकाणी भेटलं पाहिजे. पण ते ज्ञान आज एका ठिकाणी मिळत नाही. आपल्याला सगळ्या किल्ल्यांवरती आपण जाऊ शकत नाही. काही वेळा जे किल्ले सगळे फिरतात ती मंडळी जाऊ शकतात, पण जी वयस्कर मंडळी आहेत, इतर राज्यातली काय माणसं आहेत, इतर देशातली जी माणसं आहेत, ती सगळ्या किल्ल्यांना जाऊन भेटू शकत नाहीत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक एका ठिकाणी व्यवस्थित उभा राहिलं पाहिजे. आम्हाला हे माहित नाही की आता ते समुद्रात होणार का समुद्राच्या बाहेर. 2014ला त्या ठिकाणी मोदीजींनी नारळ फोडलाय, आज 10 वर्ष झालं नारळ फोडलाय, पण गाडी काय पुढे गेलेली नाही. म्हणून हा लढा महाराष्ट्रामध्ये अण्णा आता आपल्याला उभा करायचा आहे. तुम्ही जमिनीवर करा, पाण्यात करा, पण येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे. हा लढा अतिशय महत्वाचा आहे. हा लढा आपण जर घेऊन पुढे गेलो, गावगाड्यांमध्ये पोहोचलो, गावगाड्यातल्या तरण्या बाण पोरांना हा लढा समजावून सांगितला तर लाखो तरुणांची फौज आपल्या बरोबर, लाखो मावळे आपल्या बरोबर ह्या लढ्यासाठी लढण्यासाठी तयार होतील. कारण बघा, मोदी साहेबांनी वल्लभभाई पटेल यांचा खऱ्या अर्थानं नर्मदेच्या तीरावरती अहमदाबाद बडोद्याच्या जवळ त्या ठिकाणी एक मोठा असा जगातला सगळ्यात मोठा पुतळा त्या ठिकाणी उंच असा उभा केला, 110 मीटरचा आहे. त्यांना ते साध्य झालं, पण आपल्याला का साध्य होत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती इलेक्शन आलं की मतदानापुरतं जय भवानी जय शिवाजी म्हणून चालणार नाही. मतांचं फक्त बाजारीकरण महाराजांच्या विचारांसाठी करणं योग्य नाही. आणि म्हणून आपल्याला हा लढा जर पुढे न्यायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून तळागाळांमध्ये जाऊन गावामध्ये पोचून महाराजांचे विचार लोकांना पटवून देऊन एक मोठी मोहीम आपण या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये उभा करूया. त्यासाठी मात्र मागं हटायचं नाही. आणि म्हणून चळवळीमध्ये काम करण्याची एक वेगळी मजा येत असते. म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून स्वागत आहे. कारण तुम्हाला सुद्धा खऱ्या अर्थानं चळवळ उभा करावीशी वाटते, लढावंसं वाटतं, पण एक चांगलं व्यासपीठ तुम्हाला मिळालं नव्हतं. आज एक भाऊंच्या माध्यमातून चांगलं आणि मोठं व्यासपीठ तुम्हाला अण्णा भेटले. त्या व्यासपीठामध्ये तुम्ही भाऊंचे छोटे बंधू म्हणून ताकदीनं काम करा. आपल्या कवटेपिरांच्या आजूबाजूच्या गावाचा विकासाचा जो प्रश्न आहे तो मात्र मनात आणू नका. भाऊ तुम्हाला 100% त्या ठिकाणी विकासाची गंगा तुमच्या पंचकृषीमध्ये दिल्याशिवाय शांत राहणार नाही. एवढी मोठा चांगला विकास भाऊंच्या माध्यमातून होईल. त्यामुळं विकास काम अण्णांनी त्याच्यासाठी समर्पित केले, पण आता थोडं चळवळीसाठी काम करू दे. त्यामुळे परवा दिवशी जे आपल्या गावातली काही लोक म्हणली की आता जिल्हा परिषदेला चुकून तुमचं ओपन पडलं, माझं ओपन पडलं आणि आपण दोघं निवडून आलो तर भाऊ काय सागरला जिल्ह्यात पद देतील काय कुठलं तरी चुकून माकून, म्हणजे झालं सगळं जुळून आलं. तर ते सुद्धा मी क्लिअर करतो, जर आम्ही दोघं निवडून आलो तर अण्णांनाच पद मिळणार, मला पद नको आहे, मला अजिबात नाही. माझं एक ध्येय वेगळं आहे, माझं उद्दिष्ट वेगळं आहे, ते मी माझ्या मनाशी ठाम केलंय, त्या त्या वेळेला मला ते मिळत गेलंय आणि भविष्याच्या काळात सुद्धा मिळणार आहे. उलट आपण 4-5 सदस्य जिल्हा परिषदेचे खऱ्या अर्थानं रयतचे ह्या जिल्ह्यामध्ये निवडून आणून त्या ठिकाणी अण्णा तुम्हालाच पदावरती बसवण्यासाठी मी ओपन जाहीर करतोय त्या अण्णांनाच त्या ठिकाणी त्या पदाची संधी निश्चितपणे आम्ही मनापासून देणार आहे. कारण पोटात एक आणि ओटात एक हे आमच्या खोत कुटुंबांच्या अजिबात ते रक्तात नाहीये. त्यामुळे जे पोटात आहे तेच ओटात आहे. मी तरी अण्णांकडे प्रस्ताव केलता विधानसभेला अण्णा उभा राहावा. अण्णा मला म्हणले सागर थांब. मी म्हणलो अण्णा उभा राहावा, मी 100% तुमच्या पाठीशी आम्ही सगळे उभा राहतो. कारण आपण सगळे 12 बुलतेदार आहोत, आपण रयत आहोत, आपणच आपल्या माणसाला खांद्यावर घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या दोन माणसांनी आज भाऊनी आणि अण्णांनी एक चांगला लढा या भविष्याच्या काळामध्ये उभा करावा. त्या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं एक रयतेचं चांगलं जाळं त्यांनी निर्माण करावं, सर्वसामान्यांच्या व्यथा सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी सोडवावेत. आणि नक्कीच अण्णा तुम्ही हे कराल यात मला कोणतीही शंका वाटत नाही. जे आपले हिंद केसरी त्या ठिकाणी आदरणीय मारुती मानेंचं एक मोठं स्मारक व्हावं अशी तुमच्या सगळ्या मंडळींची इच्छा आहे.
ती सुद्धा इच्छा तुम्ही भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोकाला न्या. ती सुद्धा तुमची इच्छा सगळ्यांची निश्चित येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला द्यावा लागणार आहे वेळ. आता मी तरी काय मुंबईला तात्यांना ते माहित आहे जात नसतो. तुमचे दौरे माझ्यापेक्षा उलट जास्त आहेत, माझे दौरे जास्त असतात माणसांच्यात. मी असं आहे की एखादं बारकं रोपटं लावलं तर ते पहिल्या दिवशी कुणाला दिसून येत नाही, पण त्याला रोज रोज इरिगेशनचं सातत्यानं पाणी दिलं की त्याच्या मुळ्या एक दिवस एवढ्या जबरदस्त खाली मजबूत होतात की कुठला मायकल लाल आला तर परत त्या झाडाला पाडू शकत नाही. आणि ही गोष्ट आज आपली घडायला लागल्या. आज आपण एकदम चांगला आहे, आपलं संघटन मजबूत आहे, प्रत्येक गावामध्ये आपली माणसं आहेत, प्रत्येक गावामध्ये आपले मित्र आहेत, प्रत्येक गावामध्ये आपल्यासाठी झटणारी, आपल्यासाठी काम करणारी सवंगडी मंडळी आहे. काय त्याची काळजी करू नका. आपण रस्त्याच्या कड्याला मोठ्या बॅनरवर दिसत नाही, आपण रस्त्याच्या कडेला मोठ्या बॅनरवर दिसत नाही, पण आपण 100% लोकांच्या हृदयात मात्र आहे, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आपण लोकांच्या हृदयात आहे. आणि अशीच आपली रयत अण्णा भविष्याच्या काळामध्ये आपण सगळे ताकदीनं या ठिकाणी पुढे नेऊया असं मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. एक आयुष्यातला एक चांगला निर्णय, चळवळीचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे. छातीला तुम्ही आज बिल्ला लावलाय, बिल्ल्याची ताकद तुम्हाला उद्यापासून काम करताना 100% जाणवेल, कारण ती आमच्या सगळ्या साध्या कार्यकर्त्यांना जाणवत असते. कारण भाऊंचं जे नातं आहे ते डायरेक्ट आदरणीय फडणवीस साहेबांशी जुळलेलं आहे आणि फडणवीस साहेबांना सुद्धा माहित आहे की सदाभाऊ जो निर्णय घेतात तो निश्चित चांगला असतो. महाराष्ट्रात आज एवढा मोठा विषय झाला, संतोष देशमुखला काय गुंडांनी त्या ठिकाणी मारलं, संतोष देशमुखांचा आवाज बंद केला, त्यांचे विचार बंद केले नाहीत, त्यांचा आवाज फक्त बंद केला, पण त्यांचे विचार आज त्यांचे बंधू धनंजय देशमुख महाराष्ट्रामध्ये घेऊन पुढे जात आहेत. मी सुद्धा त्यांच्या बंधूंना तात्या सांगितलंय, धनंजय देशमुख आमचे आता मित्र झाले, त्यांना सांगितलं ही चळवळ पुढे न्या, तुम्ही ही चळवळ उभा करा, तुम्ही घरात आता बसू नका, तुम्ही लढा. का लढा? कारण जे आज तुमच्या भावावर झालं ते दुसऱ्यावर होऊ शकतं आणि ही चळवळ तुम्ही त्या गुंडांच्या प्रस्थापितांच्या विरोधात उभा करा. तुम्ही घरात बसला तर तुम्हाला त्या ठिकाणी ते गुंड फोफावले जातील, तुम्ही घरात बसला तर ते गुंड शांत बसणार नाहीत. त्यासाठी तुम्ही माणसांच्यात जावा, लोकांना विचार सांगा आणि एक मोठी चळवळ उभा करा. ही चळवळ उभा करताना काय लोक म्हणलं तुम्हाला नावं ठेवतील, म्हणतील की भावाचं असं झालंय ना, हा राजकारण किंवा समाजकारण म्हणून फिरत आहे काय. पण मी म्हणलो तसा तुम्ही विचार करू नका, तुम्ही विचार असा करा की जे माझ्यावर घडलं, माझ्या कुटुंबावर घडलं, ते दुसऱ्यावर जर घडवायचं नसेल तर मला ह्या विषयाची दाहकता तळागाळामध्ये नेऊन ह्या गुंडांच्या आणि प्रस्थापितांच्या विरोधात एक चळवळ उभी करावी लागेल. आणि म्हणून ते सुद्धा एक मराठवाड्यामध्ये चांगली चळवळ उभा करत आहेत. त्यांना सुद्धा एक विश्वास भाऊंच्या वरती बसला आणि म्हणून त्यांनी त्यांचा स्वतःचा चिरंजीव आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांचा सुद्धा चिरंजीव विराज ह्या दोघांचं ऍडमिशन आपल्या स्कूलमध्ये या संकुलामध्ये घेतलं. त्याला कारण पण आहे.
फडणवीस साहेबांनी सुद्धा पत्र दिलं आणि सांगितलं की आम्ही आपली दोन्ही मुलं आदरणीय सदाभाऊंच्याकडे सोपवत आहोत. मग एवढा विश्वास फडणवीस साहेबांना आला कुठून? फडणवीस साहेबांनी ओळखलं की सदाभाऊ 100% त्या पोरांना मायेची कूस देणार आहेत. सदाभाऊ त्या पोरांना स्वतःसारख्या मुलांसारखे जपणार आहेत. सदाभाऊंच्या शाळेमध्ये त्यांना चांगली शिस्त मिळणार आहे, चांगलं शिक्षण मिळणार आहे, चांगले संस्कार मिळणार आहेत. ही भूमिका आदरणीय फडणवीस साहेबांनी का ओळखली? कारण त्यांनी रांगडा माणूस मनापासून ओळखलेला आहे. त्यांनी तळागाळातला सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी झटणारा माणूस ओळखलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मोठी एक जबाबदारी भाऊंच्याकडे आज खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबांनी दिलेली आहे आणि ती निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये चांगली पिलू, त्या अजिबात मला कोणतीही शंका वाटत नाही. म्हणून तुम्ही आता अण्णा थांबायचं नाही. आपण सगळे ताकदीनं भविष्याच्या काळामध्ये बाहेर पडून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या रयतेचं खऱ्या अर्थानं बीज प्रत्येक गावामध्ये पेरण्यासाठी काम करूया, असं मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या संघटनेत आल्याबद्दल मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझं लांबत असलेलं मनोगत थांबवतो, रजा घेतो. जय हिंद, जय भारत.